सेलू वालूर रस्त्यावर ब्राह्मणगाव पाटीवर भरधाव येणाऱ्या मॅक्स गाडीच्या चालकाने दुचाकीस धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकी चालक जखमी झाला. ही घटना एकोणतीस जून रोजी दुपारी पाच वाजता घडली. या प्रकरणी मॅक्स गाडीच्या चालकावर तीन जुलै रोजी सायंकाळी सात वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू वालूर रस्त्यावर ब्राह्मणगाव पाटीवर घटनेच्या दिवशी एकोणतीस जुलै रोजी दुपारी पाच वाजता पांढऱ्या रंगाच्या मॅक्स गाडी क्रमांक एम एच अडोतीस ऑब्लिक बारा साठ निष्काळजीपणे गाडी चालवणाऱ्या चालक नागोराव गोविंदराव वाटुरे, वय पंचावन्न वर्ष, राहणार बोरगाव याने या रस्त्यावरून समोरून येणाऱ्या दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए वाय बत्तीस अकरावरील चालक दगडोबा भुजंगराव काकडे यांना धडक दिली. या अपघातात दगडोबा काकडे यांच्या डोक्यास जबर मार लागला असून डावा पाय फ्रॅक्चर झाला असून दुचाकीचे पंधरा हजार रुपयाचे नुकसान झाल्याप्रकरणी सुरेश दगडोबा काकडे, वय एकवीस वर्षे, राहणार कनेरवाडी, तालुका सेलू याने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम दोनशे एकोणऐंशी, तीन दोनशे सदोतीस, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस भादवी अन्वये मॅक्स गाडीचा चालक नागोराव गोविंदराव वाटुरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार अशोक हिंगे हे पुढील तपास करत आहेत.